नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay हा आजीला सांगत असतो की आता काही झाले तरी आपल्याला हा प्रेमाचाच मुरांबा यामध्ये एक मराठमोळा पदार्थ म्हणून स्वीकारावा लागेल आणि देसाई आपल्याबरोबर इन्व्हेस्ट करण्यासाठी तयार होतील, कारण त्यांना एक असा मराठमोळा पदार्थसुद्धा पाहिजे आपल्या मुकदम फूड्समधील. तेव्हा आजीला मात्र ते नको, कारण rama कुठेही नको असे आजीला वाटत असते. Akshay ला म्हणते की माझी तब्येत ही अशी आणि रमाच्या येथे येण्याने जर मला धक्का बसला आणि माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर. तेव्हा Akshay म्हणतो की अगं आजी हे काय, कशाला इतके टोकाचे बोलते. तेव्हा आजी म्हणते की मग तू रमाला यामध्ये इन्व्हॉल्व करायचे नाही, ठीक आहे का, कबूल का तुला हे सर्व, तू मला प्रॉमिस देतोस का? मग बोल ना Akshay. आणि आपला हात पुढे करून म्हणते की देतो का मला वचन, तुझ्यासाठी नेमकं काय महत्वाचे आहे की rama की मुरंबा? तेव्हा Akshay टेन्शनमध्ये येतो आणि आता नेमकं काय उत्तर द्यावे, आजीला वचन देऊ की नाही याचा त्याला विचार येत असतो. त्यानंतर इकडे rama ही अर्थाला ते गरम दूध पाजायला निघलेली असते. अर्थाला भूक लागली आमच्या असे बोलत ती दूध पाजायला घेते आणि तेवढ्यात दरवाजा उघडून सीमा आतमध्ये येते आणि ते सर्व पाहते. सीमाला ते बघून धक्काच बसतो. त्यानंतर इकडे आजी Akshay ला म्हणते की Akshay देतो का मला वचन, बोल ना, तुझ्यासाठी काय महत्वाचे आहे, rama की मुरंबा, बोल ना Akshay. तेव्हा Akshay हा आजीच्या हातावर हात ठेवतो आणि आत्ताच्या घडीला हा बिझनेस वाचवण्यासाठी मुरंबा महत्वाचा आहे असे म्हणतो. आजी मात्र ते सर्व बघून खुश होते. त्यानंतर इकडे सीमा ही रमाला म्हणते की अगं थांब जरा, तू चेक केले का हे दूध गरम आहे की गार? तेव्हा rama म्हणते की आई मी दूध थंड करण्यासाठी ठेवले होते, तुम्ही असे का करता? तर सीमा म्हणते की अगं तू जर हे गरम दूध असेल तर ते दूध पाजणार का अर्थाला? म्हणून सीमा लगेच ती बॉटल घेते आणि ते दूध चेक करते. तेव्हा सीमा आपल्या हातावर दुधाचा एक थेंब टाकते तर दूध खूप गरम असते. सीमा जोरात आई गं असे ओरडते आणि रमाला म्हणते की अगं तिचे तोंड भाजले असते, किती गरम आहे हे दूध, मग हे गरम दूध तिला पाजणार का तू? आणि rama स्वतःच बघ की हे दूध गरम आहे की नाही ते. तेव्हा rama ही ती बॉटल घेते आणि आपल्या हातावर एक थेंब टाकून पाहते तर रमाला ते दूध खूप गरम लागते. तेव्हा सीमा म्हणते की अगं झाले का तुझे, आणि तिचे तोंड किती भाजले असते याकडे तुझे लक्ष नाही का? तेव्हा rama म्हणते की आई मी खरंच थंड होण्यासाठी ठेवले होते. तर सीमा म्हणते मग हे असे गरम दूध तू अर्थाला देणार का, तुला काही कळते का rama? तर rama म्हणते की नाही आई पण. तर सीमा म्हणते की पण बिन काही नाही, मला वाटले होते की तू हुशार आहे, बाकी मी सर्व काही चालून घेईल, पण हे असं नाही चालून घेणार, अर्थाच्या बाबतीत तर अजिबात नाही. म्हणून सीमा खूप चिडते. सीमा म्हणते की अगं त्या रेवाला ते कळले आणि तुला कळत नाही, आणि काय गं तुझी काय इच्छा आहे की सगळेजण मला या घरात वेंदळी वेंदळी करतात तसे तुला सुद्धा म्हणावे का? बरं झालं रेवाने मला सांगितले, जी गोष्ट रेवाला कळते ती गोष्ट तुला कळू नये. तेव्हा rama विचारते की आई रेवाला कळते म्हणजे नेमकं काय? तर सीमा सांगते की मी किचनमध्ये गेले होते तेव्हा Reva बिचारीने मला हे सर्व सांगितले की गरम दुधाची बॉटल rama ही अर्थासाठी घेऊन गेली आणि ते गरम दूध ती अर्थाला पाजते, म्हणून मी धावतच आले. तेव्हा rama म्हणते की आई एक मिनिट, काय झाले ते सर्व माझ्या लक्षात येते की हे सर्व त्या रेवाने केले. तेव्हा rama सांगू लागते की जाताना मी दुधाच्या बॉटलमध्ये दूध गार करण्यासाठी ठेवले होते आणि जाताना मी त्यावर झाकण लावले नव्हते आणि नंतर जेव्हा बॉटल आणण्यासाठी मी गेले तर त्याचे झाकण लावेल होते आणि तेव्हा उभी राहून मी तेथेच विचार करत होते की हे झाकण मी काढून ठेवले होते की नाही आणि नंतर माझ्या मनात असे आले की मीच विसरले होते, म्हणून हा सर्व घोळ झाला. आई तुम्हाला हे कळते का? तेव्हा सीमा तर डोक्याला हात लावते आणि अरे देवा, हे मला का कळले नाही असे म्हणते. rama म्हणते की आई, मागच्या वेळेस सुद्धा तिने खाऊचा डबा काढून तेथे पावडरचा डबा ठेवला होता, अगदी तसेच आत्ता सुद्धा केले आणि आपल्या दोघींमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा ती प्रयत्न करते. तेव्हा सीमा म्हणते की सॉरी सॉरी, मी उगाच तुझ्यावर चिडले. तर rama म्हणते की आई, तुमची काही चूक नाही, तुम्ही सॉरी म्हणू नका आपल्याला आता. आणि तेवढ्यात शशिकांत येतो, चुटकी वाजत म्हणतो की ए, नीट बोलायचे माझ्या बायकोशी, मैत्रीण आहे का तुझी ती? माझी बायको आहे, त्यामुळे तू तिच्याशी नीटच बोलायचे. तेव्हा सीमा म्हणते की काय हो, तसे काही नाही, तुम्ही उगाच तिच्यावर चिडू नका. तर शशिकांत म्हणतो की हे बघ सीमा, तू उगाच मध्ये पडू नकोस, मागे सुद्धा ती तुझ्याशी असेच वागली होती. तर rama म्हणते की हे बघा, Reva ही सर्व मुद्दाम करते. तेव्हा शशिकांत म्हणतो की का वेड लागले का तिला, ती आता अभिषेकची बायको आहे, सुधारलेली आहे ती. rama म्हणते की ती काहीही सुधारलेली नाही, ती दिखावा करते अगदी तुमच्यासारखा. तेव्हा शशिकांत म्हणतो की तू काय करतेस ग, तू सुद्धा दिखावाच करते. माझा मुलगा एकतर मस्त शेफ म्हणून करिअर करणार होता आणि आता तुझे शेपूट म्हणून तो करिअर करतो, त्यामुळे आता काही नाही, तू चूक मान्य कर, नाहीतर चूक मान्य करायची नसेल तर लगेच शशिकांत अर्थाला हिसकावून घेत असतो. सीमा आणि rama म्हणतात की काय करता हे, आणि Reva हे दरवाजात येऊन चोरून सर्व पाहते आणि खूप खुश होत असते. तर rama शशिकांतला म्हणते की काय करता तुम्ही हे सर्व? शशिकांत हिसकावून अर्थाला त्याच्याजवळ घेतो आणि अर्थाला मी रेवाकडे देणार आहे, तुझ्याकडे नाही देणार असे रमाला म्हणतो. rama ही खूप रागावून म्हणते की अर्थाला इकडे द्या. तेव्हा सीमा सुद्धा शशिकांतला तिची शपथ घालते. तेव्हा शशिकांत मुद्दा म्हणतो की सीमा बघतेस ना तू की ही rama स्वतःची चूक मान्य करतेस का? तेव्हा सीमा खुणावून रमाला म्हणते की हो, चूक कबूल करून टाक. तेव्हा शशिकांत म्हणतो की चूक मान्य कर, तू चूक केली ना, नाहीतर मी अर्थाला रेवाकडे देतो. तर rama नाईलाजाने शेवटी हात जोडते आणि चुकले माझे असे म्हणते आणि प्लीज माझ्याकडे अर्थाला द्या. तर शशिकांत म्हणतो की अगोदरच करायचे होते, इतके करण्याची काही गरज नव्हती. आणि शशिकांत अर्थाला रमाकडे देतो आणि लक्षात ठेव की एक गोष्ट, इथून पुढे तुझ्याकडून कोणतीही चूक जर झाली तर अर्थाचा ताबा हा रेवाकडे राहील. तर सीमा घाबरतच म्हणते की मी सांगते तुम्हाला की नाही होणार तिच्याकडून चूक. तेव्हा शशिकांत म्हणतो की लक्षात ठेव आणि बाहेर निघून जातो. तर सीमा ही rama पुढे हात जोडते आणि चूक झाली माझी, मी तुझी माफी मागते. तर rama म्हणते की आई तुम्ही असे का करता, तुमची यात काही चूक नाही. Reva मात्र हे सर्व ऐकून मनाशीच म्हणते की क्या बात हे बाबा, आणि खुश होते. त्यानंतर rama ही सीमाला म्हणते की आपण अर्थाला घेऊन जरा वेळ बाहेर जाऊयात, ती खूप घाबरलेली आहे. तर सीमा म्हणते की ठीक. आणि त्या दोघी जणी अर्थाला घेऊन बाहेर येतात. तर Reva ही लगेच भिंतीमागे लपते आणि त्या संधीचा फायदा घेऊन ती रमाच्या रूममध्ये येते आणि त्या दोघी बाहेर येऊन बसतात. बाहेर मस्त पाऊस पडत असतो आणि rama ही अर्थाला म्हणते की हे बघ, काही झाले नाही, पाऊस पडतो, अर्थाला पाऊस आवडतो का, म्हणून अर्थाबरोबर मस्त गप्पा करत असते. तेव्हा सीमा ही रमाला म्हणते की रमे, मला खरंच खूप भीती वाटते, यांच्यातील राक्षस जागा झाला, इतके दिवस ते मला त्रास देत होते, पण आता अर्था. rama म्हणते की आई, काही झाले तरी मी अर्थाला काही होऊन देणार नाही. तर सीमा म्हणते तुझ्या नकळत ते अर्थाला घेऊन गेले तर तू आत्ता बघितलेस ना, आत्ता मला खरंच खूप घाबरल्यासारखे झाले होते. तेव्हा rama म्हणते की आई, मी सुद्धा खूप घाबरले होते, मला सुद्धा काही सुचेनासे झाले. आई, कदाचित सर्वांना असे वाटते की माझ्या वागण्यामुळे मला अर्थावर हक्क सांगायचा म्हणून, पण आई तसे काही नाही, माझा फक्त रेवावर विश्वास नाही आणि मला खरंच असे वाटत नाही की Reva आणि अभिदादा अर्थाची नीट काळजी घेतील म्हणून. त्यानंतर इकडे Reva गुपचूप रमाच्या रूममध्ये येते आणि ती बास्केटमधील जी डॉल असते ती घेऊन जाते. त्यानंतर इकडे सीमा रमाला म्हणते की माझा सुद्धा रेवावर विश्वास नाही, ती आल्यापासून नक्की तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे, असे होऊन देणार नाही आणि आता तर तिने यांना सुद्धा हाताशी घेतलेत आणि ते तर मला अजिबात आवडत नाही, आपल्याला अडकवण्याची तिला एकही आपण संधी द्यायची नाही. आणि दोघी ठरवतात आणि खुश होतात. त्यानंतर इकडे Reva ती डॉल घेऊन रूममध्ये येते आणि अभिला आवाज देते. अभि बाहेर येतो आणि ती डॉल आपल्या म्हणजे मिठीत धरते आणि अभि, अरे आपण अर्थाचे आईबाबा आहोत, तिची जबाबदारी घेण्याचे आपण ठरवले, मग आपण किती चांगले पॅरेंट्स आहोत हे प्रूव्ह करायला नको का, मग त्यासाठीच मी ही प्रॅक्टिस करते. आणि ती डॉल ती अभिच्या हातात देते, परंतु अभि मात्र ती काही व्यवस्थित पकडत नाही. तर Reva म्हणते की अभि असं काय करतोस, व्यवस्थित पकड. अभि मात्र रागाने ती डॉल फेकून देतो आणि मला हे सर्व नाही करायचे असे स्पष्ट सांगतो आणि परत तो रेवाला सॉरी बोलतो. Reva, मला हे सर्व नाही करायचे, तू काल बोलली होतीस म्हणून मी अर्थाला काल जवळ घेतले होते आणि मी काल तुझ्या सांगण्यावरून rama आणि Akshay ला सॉरी सुद्धा म्हटलं होतं, परंतु नाही, मला त्या मुलीबद्दल काहीच वाटत नाही, तिला मला जवळ सुद्धा घ्यायचे नाही. तर Reva म्हणते की अरे अभि असं का बोलतोस, काल तर तू अर्थाला जवळ घेतले होते, ती तुझी मुलगी आहे. तेव्हा अभि रागाने खूप चिडतो आणि एक्झॅक्टली खरंच त्या मुलीला पाहिल्यानंतर मला आरतीची आठवण येते असे म्हणते. तिला वाचवता वाचवता आरती शेवटी गेलीच, म्हणून मला ह्या सर्व गोष्टीचा खूप राग येतो आणि त्या मुलीचं तीनदा रडणं, तिची शुशू काढणे, तिचे कोणतेही काम मला नाही करायचे. Reva म्हणते की अरे पण ते सर्व करण्यासाठी rama आहे ना आणि अर्थावर हक्क आपलाच आहे. बघ की अर्थाचे सर्व निर्णय rama आणि Akshay च घेतात.
आपण का घ्यायचं नाही ते सांग. तर अभि म्हणतो की कारण आत्तापर्यंत तिचा सांभाळ त्यांनीच केला हे समजून घे तू. Reva म्हणते की अरे अभि, पण जन्म तर तूच दिला. तर अभि म्हणतो की मला काही फरक पडत नाही. Reva म्हणते की पण अभि मला फरक पडतो आणि तुला ह्या गोष्टीचा काही फरक नाही, परंतु तू बाप असून सुद्धा तू तिचे काहीच करत नाही हे मला नाही आवडत. माझ्या नवऱ्याला कोणीही व्हॅल्यू देत नाही या गोष्टीचं वाईट मला वाटणार नाही का? आणि Reva पुन्हा ती डॉल उचलून आपल्या जवळ घेते. तर अभि म्हणतो की Reva प्लीज तू समजून घे. Reva म्हणते की अरे अभि, आजपर्यंत रमाला तिच्या लायकीपेक्षा खूप काही मिळाले, पण आता नाही. आता मी तिला दाखवून देणार ती अर्थाची आई नाही तर दाई आहे. तर अभि म्हणतो की जाऊन दे ना Reva, तू त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नको, तू आपल्याकडे लक्ष दे. आपलं लग्न झाले, आपल्या नात्याकडे लक्ष दे, बाकी सर्वांना जाऊन दे, तू आपल्याकडे लक्ष दे आणि तू मला वेळ द्यायला हवा, आपलं लग्न झालेले आहे. Reva म्हणते की अरे अभि, इतकी कसली घाई? तर अभि म्हणतो की Reva, तूच मला सांगत होती की मी जर दारू सोडली तर तू मला जवळ येऊन देशील आणि आपल्याला वेळ देशील. Reva अभिच्या गळ्यात हात घालते आणि अरे अभि, मला सर्व आठवते, पण इतकी कसली घाई करतोस? अगोदर आपण सेलिब्रेशन करूया, कारण लग्न झाल्यापासून आपण एकत्र सेलिब्रेटच नाही केले, त्याचे सेलिब्रेशन करूया. म्हणून ती अभिच्या हाताला धरते आणि अभिला ती खुर्चीवर बसवते आणि 2च मिनिट मी आले असे बोलून बाहेर जाते आणि दारूची बॉटल आणि 2 ग्लास घेऊन येते. तर अभि म्हणतो की Reva, हे सर्व काय आहे? Reva म्हणते की अभि, मी तुला म्हटले होते की सेलिब्रेशन करायचे म्हणून, मग हे माझ्याकडून तुझ्यासाठी. अभि घाबरतच मला नको हे म्हणतो. तर Reva म्हणते की आजच्या दिवस फक्त एकच ग्लास. Reva म्हणते की अभि, हे सेलिब्रेशन आपल्या लग्नासाठी. तर अभि नाही म्हणत असते. Reva तो ग्लास त्याच्या हातामध्ये देत म्हणते की बायकोसाठी तू इतकं करू शकतो ना. अभि अडखळत तो ग्लास आपल्या हातात घेतो आणि रेवाला विचारतो की फक्त एकच पेग ना? तर Reva म्हणते की हो, फक्त एकच. अभि प्यायला लागतो आणि Reva म्हणते की अभि, फक्त 2च मिनिट मी आलेच, तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. आणि दरवाजामध्ये उभी राहून Reva म्हणते की अभि, मी कधीच तुला माझ्याजवळ येऊन देणार नाही, मी फक्त तुझा वापर करून घेते. आणि मनात हे सर्व बोलून ती अभिकडे बघत असते. दारू तर फक्त जरिया आहे आणि अभि ती बॉटल आपल्या हातात घेतो. असे बोलून Reva पुन्हा रमाच्या रूममध्ये येते आणि तेथे काहीतरी शोधत असते आणि तेवढ्यात सीमा आणि rama यांच्या बोलण्याचा आवाज तिला ऐकू येतो, म्हणून ती घाईने बाथरूममध्ये जाऊन लपते. तेव्हा rama आणि सीमा आतमध्ये येतात. तर अर्थ झोपलेली असते. तेव्हा rama ही इकडे तिकडे शोधून सीमाला विचारते की आई, अर्थाची ती लाडकी बाहुली तुम्ही बघितलीस का? तेव्हा सीमा म्हणते की नाही ग, मी नाही पाहिली, इथे तर कुठे दिसत नाही ती. तेव्हा rama म्हणते की आई, येथेच होती ती मगाशी. तर सीमा ही पुढे 3 बाहुल्या दिसतात, यातील कोणती आहे असे विचारते. तेव्हा rama म्हणते की आई, ती बाहुली नाहीत. म्हणून rama इकडे तिकडे बाहुली शोधत असते आणि अशी कशी गायब होईल असे सीमाला विचारते. तेवढ्यात तिच्या लक्षात येते की Reva रूममध्ये आली की काय, म्हणून ती सीमाला म्हणते की आई, Reva रूममध्ये आली असेल का? नवीन काहीतरी आता तिला करायचे असेल ही मुलगी पण ना. तेव्हा सीमा म्हणते की आपण एक काम करूया, तिच्या खोलीमध्ये जाऊन बघूयात की तेथे बाहुली आहे की नाही ते. तेव्हा rama म्हणते की पण अर्थाला आपण एकटीला सोडून जायचे का? तर सीमा म्हणते की अगं ती गाढ झोपली, ती आत्ता नाही उठायची. तेव्हा rama म्हणते की ते शशिकांत मुकादम आले तर? सीमा म्हणते की अगं मी त्यांना चांगलेच ओळखते, ते आत्ताच गेले, ते परत नाही येणार, मला माहिती आहे, माझ्यावर विश्वास ठेव, चल पटकन तिच्या खोलीमध्ये आपण जाऊन बघूयात. आणि त्या दोघी जणी बाहेर जातात तर Reva लगेच तेथून बाहेर निघते आणि एसीचा रिमोट घेऊन लगेच ती पूर्ण एसी ही जास्त वाढवते आणि सॉरी अर्था बाळा असे म्हणून ती फुल स्पीडमध्ये एसी लावून तेथून बाहेर येते. त्यानंतर इकडे सीमा आणि rama हे जेव्हा अभिच्या आणि रेवाच्या रूममध्ये येतात तर अभि हा दारू पिऊन तेथे नशेमध्ये पडलेला असतो आणि हातामध्ये ती बाहुली घेऊन त्या बाहुलीचे पूर्ण हात आणि पाय बाजूला फेकून देऊन त्या बाहुलीच्या गालावर आणि नाकावर लाल स्केच पेनने पूर्ण रेषा उडवतो. तर हे सर्व बघून सीमा आणि रमाला तर धक्काच बसतात. सीमा म्हणते की अभि काय हे सर्व? तर रमाला सुद्धा खूप राग येतो आणि अभि दादा काय विकृती ही तुमची, काय चालले असे विचारते. अभि नशेत म्हणतो की द्या इकडे ती बाहुली, मला मिशा काढायच्या तिला. सीमा हातातून हिसकावून घेते आणि त्या दोघींना अभिचा इतका राग येतो. तेव्हा rama रागाने विचारते की ही अभिदादा ही बाहुली इथे कशी आली आणि Reva कुठे आहे? अभि मात्र दारूची बॉटल हातामध्ये घेऊन पीत म्हणतो की ऊ. तर rama पुन्हा विचारते की Reva कुठे? सीमा ही अभिला म्हणते की शुद्धते आणि ही बाहुली तुला कुठे सापडली असे विचारू लागते. तेव्हा अभि म्हणतो की ती माझ्याकडे चालत आली, ही बाहुली म्हणजे तात्या इंचू आहे, चालत आली ती माझ्याकडे, डोळे बघ तिची आणि गुलाबी आखे म्हणून बडबडू लागतो. तेव्हा सीमा आणि rama एकमेकींकडे बघत असतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay जेव्हा घरी येतो तर टेम्परेचर खूप वाढलेले असते. तर Akshay रमावर चिडतो की 18 डिग्री टेम्परेचर आहे, तू खोली इतकी गार का करून ठेवली असेल? अर्थासुद्धा तिथे झोपली, अर्थाला जर त्रास झाला, तिला सर्दी झाले तर, ताप आला तर काय करशील? तेव्हा rama सांगते की अहो मी एसी नाही चालू केला. तर पार्वती आजी म्हणते कुठलीही जबाबदारी पेलण्याची कॅपॅसिटी नाही तिच्यात, ना ती घरातील जबाबदारी घेऊ शकते ना ऑफिसमधील. आणि सर्वजण हे अर्थाच्या रूममध्ये असतात. तर सर्वांसमोर आजी ही रमाला म्हणते की मी तुला शेवटची वॉर्निंग देते, आता एक जरी चूक तुझ्या हातातून झाली तर एक आई म्हणून मी अर्थाची पूर्ण जबाबदारी तुझ्याकडून काढून घेईल. ते ऐकून rama आणि अक्षयला तर धक्काच बसतात आणि ते आजीकडे बघत असतात. Reva मात्र हे सर्व ऐकून तर खूपच खुश होते. त्यानंतर पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.